नमस्कार, mahasatta न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. विट्यात एमडी ड्रग्जचा कोट्यवधी रुपयांचा साठा जप्त करण्यात आलाय. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने छापा टाकून ही धडक कारवाई केली आहे. विटा सांगली रस्त्यावरील MIDC मधील कारखान्यातून कोट्यवधींचे ड्रग्ज जप्त करण्यात आलंय. सोमवारी रात्री उशिरा छापा टाकून पोलिसांनी ही धडक कारवाई केली आहे. एमडी ड्रग्ज प्रकरणी जिल्ह्यातील ही तिसरी मोठी कारवाई असल्याचं समोर आलंय. विटा सांगली रस्त्यावरील कार्वे MIDC मधील एका कारखान्यावर छापा टाकून पोलिसांनी कोट्यवधी रुपयांचे एमडी ड्रग्ज जप्त केल्याची माहिती समोर आली आहे. सोमवारी रात्री उशिरा स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने MIDC मधील एका कारखान्यावर छापा टाकला. पोलिसांच्या या छाप्यात कोट्यवधी रुपयांचे एमडी ड्रग्ज हाती लागल्याची माहिती समोर आली आहे. सोमवारी रात्री 11 वाजल्यापासून पहाटेपर्यंत LCBचे पथक या ठिकाणी कारवाई करत होते. जिल्ह्यातील अनेक वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी या ठिकाणी भेट देऊन पाहणी केली आहे. यापूर्वी पोलिसांनी कुपवाड आणि कवठेमहांकाळ तालुक्यात छापा टाकून सुमारे 500 कोटी रुपयांचे एमडी ड्रग्ज जप्त केले होते. त्यानंतर आता एमडी ड्रग्जबाबत ही तिसरी मोठी कारवाई असल्याने संपूर्ण सांगली जिल्हा हादरून गेला आहे. या कारवाईत किती कोटी रुपयांचे ड्रग्ज जप्त झाले आहेत याची लवकरच आकडेवारी समोर येणार असल्याचे सांगण्यात येत आहे.